महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांच्या प्रचाराचा शहापूर शहरात शुभारंभ. विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून उमेदवारांचा प्रचार रंगात येऊ लागलाय. महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दौलत दरोडा यांचा शहापूर शहरातील प्रचाराचा शुभारंभ अंबिका माता मंदिर येथून फटाक्यांची आतिषबाजी करत करण्यात आला. यावेळी महायुतीचे भाजप शहराध्यक्ष विवेक नार्वेकर, शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शिवसेना शहराध्यक्ष सचिन तावडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस डी.के. विशे, राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख मनोहर सहाशे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सिद्धार्थ शिंदे यांच्यासह महायुतीचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाजारपेठ तसेच शहापूर शहरात प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा यांचा प्रचार करण्यात आला. प्रचारासाठी पत्रके देखील वाटप करण्यात आली. आज शहापूर शहरामध्ये महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ होत आहे, काय सांगाल?
आज शहापूर शहरामधून महायुतीचे उमेदवार माननीय आमदार दौलतजी दरोडा साहेब यांच्या प्रचाराचा आम्ही अंबिका माते मंदिराच्या इथून सुरुवात करत आहे. शहापूर शहरामधून आम्ही सर्वजण दरोडा साहेबांना जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करून विजयी करणार आहोत.
आज या ठिकाणी आम्ही दरोडा साहेबांना शहापूर शहरामध्ये प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय करण्याचा संकल्प देवीच्या चरणी केलेला आहे.
शहापूर शहरातून महायुतीचे सगळे नगरसेवक, सगळे प्रमुख पदाधिकारी आज प्रचाराच्या निमित्तानं बाहेर पडत आहेत. माननीय आमदार दौलत दरोडा साहेबांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी ही सगळी यंत्रणा आता सज्ज झालेली आहे. मला विश्वास आहे की साहेब या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येतील. धन्यवाद.
सगळे नगरसेवक आम्ही आहोत, शहराचे अध्यक्ष आहेत, घटक पक्ष महायुतीचे जे पण आहेत त्या सर्व पक्षांचे, शहराचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आणि सगळेच नगरसेवक इथे उपस्थित आहेत. सगळ्यांचा उत्साह अगदी जोमाने आहे. त्याचं कारण असं की आमचं नेतृत्व हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब करतात आणि त्यांचा आदेश असा आहे की आपल्याला महाराष्ट्रातली महायुतीची एक एक सीट महत्त्वाची आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला पुढे चालू ठेवायच्या आहेत. उदाहरणार्थ आत्तापर्यंत खूप मोठा गवगवा झालेली लाडकी बहीण योजना ही जर आपल्याला सुरू ठेवायची असेल तर आपल्याला महायुती सरकारला निवडून दिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की शहापूर शहरातल्या महिलासुद्धा ह्यासाठीच झटतील की महायुतीचं सरकार आणि दरोडा साहेबांची घड्याळ ही निशाणी लक्षात ठेवून त्यांना भरघोस मतांनी विजयी करतील. आमचं सुद्धा आव्हान तेच आहे की दरोडा साहेबांना आपण प्रचंड मतांनी विजयी करावं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.